महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी याच्या अभिनयाबद्दल कौतुक न करता तिच्या वैयक्तिक चारित्र्यावर काही राजकीय नेत्यांनी आक्षेप घेतले, काही विधानं केली. या वादग्रस्त विधानाचा माळी समाजानं काल निषेध केला. पण या पद्धतीनं यापुढं काही गोष्टी होऊ नयेत, कारण अभिनेत्री यापेक्षा एक महिला म्हणून, स्त्री म्हणून प्रत्येक महिलेचा सन्मान हा व्हायला पाहिजे. पण ते सोडून केवळ वैयक्तिक राजकीय स्वार्थापोटी काही लोक काहींचा बदनामी करतात. ही बदनामी यापुढं खपवून घेतलं जाणार नाही. महिला म्हणून जो सन्मान असतो तो सन्मान सर्व महिलांना मिळाला पाहिजे. मग त्या अभिनेत्री असू दे, सामाजिक कार्यकर्ते असू दे किंवा अन्य कोणी असू, महिलांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे आणि ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही आज बिंदू चौकात आलेलो आहोत. काल ज्या व्यक्तीनं प्राजक्ता माळी यांची बदनामीकारक विधान केलं, त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, त्यामुळं त्यांना शहाणपण सुचलेलं आहे. केवळ या पुढच्या काळात कुणीही कुठल्याही महिलेचा अवमान करू नये म्हणूनच आम्ही महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीनं आज इशारा दिलेला आहे की कुठल्याही महिलेचा अवमान यापुढं खपवून घेतला जाणार नाही.